Nandurbar जिल्ह्यात पपई उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. दरवर्षी व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या मनमानी कारभारामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावर्षी पपई उत्पादक शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडून अत्यल्प तीन ते चार रुपयाचा भाव दिला गेला होता. त्यामुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत होती. पपई लागवडीसाठी लागलेला खर्च देखील यातून निघत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त होते. परंतु आता व्यापाऱ्यांकडून पपईला आठ ते दहा रुपये भाव दिला जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मागील महिन्यात पपईच्या ऐन हंगामात पपईला तीन ते चार रुपये भाव व्यापाऱ्यांकडून दिला जात होता. एवढा कमी भाव मिळत असल्याने शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणात नाराजी होती. व्यापाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी हवालदिल झाला होता. पपई पिकाला लावण्यात आलेला खर्च देखील वसूल होत नव्हता. परंतु शेतकरी व व्यापाऱ्यांच्या वेळोवेळी झालेल्या चर्चेमुळे आता व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आठ ते दहा रुपयेचा समाधानकारक भाव दिला जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. येत्या काही दिवसात अजून भाव वाढेल अशी आशा शेतकऱ्यांना लागून आहे. परंतु आता वीस टक्के एवढीच पपई शेतात शिल्लक असल्याने व्यापाऱ्यांकडून दहा ते पंधरा रुपयेपर्यंत भाव मिळावा अशी आशा शेतकऱ्यांना लागून आहे. खर्च वसूल होऊन शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात फायदा मिळेल व पुढील वर्षी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात पपई लागवड करण्यात येईल असे शेतकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले.
आजचं रेट आहे आठ रुपयेनी काही साठ पैसे चालू आहे. तर अ, परवडायला परवडते शेती पपईची पण पण कसं आहे की अ, माल व्यवस्थित लागलेला आहे, सर्व काही व्यवस्थित गोष्टी आहे आपली. आणि कसं आहे, आपण व्यवस्थित खर्च केलं, पी अ, व्यवस्थित हे जर राहिलं सर्व काही तर होऊ शकतं, शेतकऱ्यांना प्रॉफिट राहू शकतं.
हे भावानी मला समाधानी आहे, पण त्याच्या पहिले जे भाव झाला होता त्याच्यामुळे शे- फार शेतकरी नाराज झाले होते, कारण का खर्च जिथले टाकलेले होते शेतकऱ्याने तिथे पण निघाले नाही. पण आता भाव वाढले तर व्यापारी शेतकरीला असा विश्वास झाला आहे की व्यापारी आणखी भाव वाढवणार आहे आणि शेतकरी आणखी आणखी दोन पैसे भेटणार आहे. जर दोन पैसे भेटले तर मग नेक्स्ट इयरला ते पपई जास्त जास्त लावणार. जर अगर भाव आता जर समाधान झाला तर जे पैसे जे भेटायला पाहिजे ते भेटणार नाही, कारण का शेतकरीचे पहिलेच पहिले फार खर्च झाले, आता माल कमी झाला आहे आणि भाव वाढला आहे. पण हे कमी भावामध्ये जर भाव जास्त वाढेल तर शेतकरी जादा जादा फायदा होईल आणि नेक्स्ट इयरला तो आता विचार करणार, कारण व्यापारी पण शेतकरीचा विचार करत आहे की अं, जर भाव कमी असल्यामुळे त्यांच्या व्यापारी पण विचारतो का आपला भाव वाढवायला पाहिजे आणि ते जे होण्यामुळे शेतकरी पण नाराज नाही होतो आणि खुशी होतो आणि खुशी होत नंतर ते विचार करतो का आपण नेक्स्ट इयर जास्त पपई लावायचे, कारण की दोन पैसे आपल्याला भेटणार आहे. आणि दुसरे जे नवीन लावणार आहे त्यांना पण एक मेसेज भेटतो की कमी भावामध्ये शेतकरी पण नाराज नाही होतो, त्याच्यामुळे व्यापारी पण विचारतो का यांना दोन पैसे भेटायला पाहिजे, त्यासाठी ते भाव वाढवत आहे. आज भाव आठ रुपये साठ पैसे झाले, पण शेतकरी असं विचारतो की आता वीस टक्के माल राहिलेला आहे, त्यांच्यामुळे तो विचार करतो की दस बारा या पंधरा रुपये भाव वाढवायला पाहिजे, कारण का आता दोन ते तीनच कटिंग बाकी राहिली आहे.
त्यांच्यामध्ये खर्च कव्हर होणार आणि दोन पैसे त्याला भेटणार, त्याला संतोष होणार आहे. यावर्षी निसर्ग अ, च्या ध्यान ठेवून लक्षात ठेवलं आपण तर भाव वाढले त्यासाठी पपईमध्ये फार शेतकरी नाराज होते, पण भाव वाढले त्यामुळे आता शेतकरीला असला तो खर्च निघाल जाणार, दोन पैसे भेटणार.